मनात घट्ट रुतलेल्या. Gauri, आठवतंय तुला kammo..सोबतचं आपलं हसणं, बोलणं, वेडंवाकडं स्वप्न पाहणं? कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी जेव्हा आपलं नातं फुललं, तेव्हाच समजलं सखी म्हणजे नक्की काय असतं. तू मुंबईला गेलीस, मी पुण्यात वळले, पण आपल्या मैत्रीचा धागा मात्र कधीच सैल झाला नाही. आज तू नव्या वाटेवर, नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर उभी आहेस. आज तीच गौरी, सुंदर, नाजूक, पण प्रेमात पूर्णपणे सिरियस झालेली, लग्नाच्या मंडपात उभी आहेस आणि रिलेशनशिपचा बॅकअप घेऊन शेवटी मॅरेज इन्स्टॉल करतेय. सांग ना, इतकी शहाणी असूनही कधी कधी गाडीची चावी विसरायचीस बॅगमध्ये नक्की कुठे ठेवली म्हणून, आणि आज म्हणते मी संसार सांभाळणार. पण खरं सांगू का सखी, तुला वधू म्हणून पाहून डोळ्यात नकळत पाणी आलं. हे अश्रू फक्त दुःखाचे नव्हते, ते प्रेमाचे, अभिमानाचे आणि जिव्हाळ्याचे होते. आपल्या मैत्रीची सुरुवात कॉलेजमध्ये झाली, पण आज इतक्या आठवणींचा खजिना झालाय ना की काय सांगावं. तू नेहमी समजूतदार, नम्र, हुशार आणि काळजीवाहू होतीस, आहेस सुद्धा. तुझ्यामुळेच अनेक वेळा मी स्वतःवर विश्वास ठेवला, स्वतःसाठी उभी राहिले. आज तू एका नवीन आयुष्याची सुरुवात केलीस. एका वेगळ्या नावाने ओळखली जाशील, वेगळ्या घरात जाशील, पण माझ्यासाठी माझ्या मनातील गौरी मात्र कधीच बदलणार नाही. तीच माझी हसरी, समजूतदार, थोडीशी गोंधळलेली, पण मनाने मात्र अतिशय निरागस अशी सखी. माझी तुला मनापासून एकच विनंती आहे, तुझं हसणं कधीच हरवू देऊ नकोस. आणि कधी वाटलं सगळं अवघड आहे, तर आठव की तुला एक सखी आहे, जिचा तुझ्यावरती अतूट विश्वास आणि अतोनात असं प्रेम आहे. मी नेहमीच तुझ्यासाठी इथेच असेल. तेव्हा जेव्हा तुला माझ्याशी गप्पा माराव्याशा वाटतील, रडावंसं वाटेल किंवा काहीच न बोलता शांतपणे बसावंसं वाटेल, सुखदुःखाच्या प्रत्येक वळणावर मी नेहमी तुझ्यासोबत असेल. तुझ्या आनंदात टाळ्या वाजवत आणि दुःखात तुझा हात घट्ट धरून ठेवत. हे लग्न तुझ्या नव्या जीवनाचा सुंदर असा आरंभ ठरो आणि तुझं मन नेहमी प्रेमाने भरलेले राहो. विशालला सुद्धा मनापासून विनंती आहे, तुझ्या नावाप्रमाणेच तुझं हृदय सुद्धा विशाल ठेव आणि माझ्या सखीला, गौरीला कायम आनंदात आणि समाधानात ठेव. तुम्हा दोघांना आनंदमय, प्रेमळ आणि समाधानाने भरलेलं आयुष्य लाभो, हीच विधात्या चरणी मनापासून प्रार्थना. तुझीच सखी मधु.